जनवाड येथे श्री गणेश क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीचं थाटात उद्घाटन. जनवाड, तालुका चिकोडी येथे पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी परमपूज्य डॉक्टर श्री श्रद्धानंद महास्वामीजी, गीताश्रम सदलगा यांच्या दिव्य सानिध्यामध्ये त्यांच्या अमृत हस्ते मोठ्या उत्साहात श्री गणेश क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीचे फीत कापून शुभारंभ करण्यात आला. यावेळी स्वामीजी बोलताना म्हणाले की पतहीन माणसाची पत निर्माण करणारी स- पतसंस्था म्हणजे पतसंस्था असते. त्यामुळे अशा पतसंस्था निर्माण झाल्यास संस्थेमार्फत कागदापेक्षा विश्वासाला महत्व देऊन आर्थिक पुरवठा करण्याची जबाबदारी ही संस्था चालकांनी उचललेली असते. त्यामुळे तिथूनच खऱ्या अर्थानं शेतकरी व गरजवंतांच्या आर्थिक उन्नतीचा प्रारंभ होतो. या उद्घाटन प्रसंगी संस्थेचे कार्यकारिणी सदस्य श्री सतीश श्रीकांत पाटील, श्री संदेश माळकरी, श्री श्री सतीश श्रीकांत पाटील, श्री संदेश रवळकेदारी, श्री बाळासाहेब नलावडे, सौ संपदा अमाते, श्री हेमंत मगदुम, राजू महापती, विपुल पाटील, विठ्ठल महाकाली, श्री अनिल मगदुम, सागर भंडारी, विजय पाटील, संदीप खापरे, शोभा मगदुम, आनंदराव साहेब मगदुम मॅनेजर यांच्यासह गावातील प्रतिष्ठित नागरिक, विविध संस्थांचे पदाधिकारी, कर्मचारी, मान्यवर व गावकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. विशाल क्रांती वृत्तसेवा, जनवाड.